अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने तयार केलेले व्हेज मोमोज. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे व्हेज मोमोज. मस्त असे हे व्हेज मोमोज तयार केलेले आहेत अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, नक्की पूर्ण पहा. इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मीठ घालून घेतले थोडंसं आणि 2 चमचे थंड तेल घालायचे. हे आपल्याला व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला मध्यम भिजवायचे. अगदी ढिलसरही भिजवू नका आणि अगदी घट्टही भिजवू नका. मध्यम पीठ आपण जसं चपातीसाठी भिजवतो तसं भिजवून घ्यायचे. खूप छान होतात हे मोमोज. घरच्या घरीच तुम्ही मुलांना ही रेसिपी बनवून नक्की खायला घाला, अगदी सोपी आहे. आता इथे माझं पीठ होतच आलेलं आहे, थोडंसं वरून तेल घातलेलं आहे मी आणि मी ह्याला 10 ते 15 मिनिटासाठी भिजत ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण मोमोजच्या सारणाची तयारी करणार आहे. अगदी मोजके साहित्य आहे सारणासाठी सुद्धा, पाहू शकता तुम्ही. आता मी झाकण ठेवले पिठावर. आता इकडे आपण सारणासाठी लागलेलं साहित्य, त्यासाठी मी अर्धा कोबी बारीक चिरून घेतलेला आहे किंवा किसून घ्या, तुम्ही किसूनही घेऊ शकता. इथे मी गाजर एक किसून घेतलेला आहे, एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि एक शिमला मिरची मी इथे किसून घेतली आहे, की तुम्ही किसून घ्या किंवा चिरून घ्या. इकडे मी छोटी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे लसूण पाकळ्या मी 5-6 घेतलेल्या आहेत, त्या बारीक किसणीने किसलेल्या आहेत. त्याच्यानंतर अद्रकही मी बारीक किसणीने किसलेलं आहे थोडंसं आणि इथे मिरच्या मी 2-4 मिरच्या मी इथे टेचून घेतलेल्या आहेत आणि इथे आपण काळी मिरी पावडर घेतलेली आहे थोडीशी. तुम्ही मिरची इथे चिरूनही घेऊ शकता. इकडे गॅस पेटवून गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इकडे लसूण, अद्रक आणि मिरचीची फोडणी घालायची आहे आणि त्याला व्यवस्थित आपण हलवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. आता ह्याच्यात मी कांदा घालून घेते आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत.
मस्त रेसिपी आहे. घरच्या घरी बनवलेले मोमोज नक्कीच मुलांना तुमच्या आवडतील, तर नक्की ट्राय करा. आता इथे मी कांदा घालून झाल्याच्यानंतर सर्व भाज्या घालून घेणार आहेत. सर्वात अगोदर कोबी, त्याच्यानंतर गाजर आणि मग शिमला मिरची. आणि मग ह्या भाज्यांना आपण व्यवस्थित हलवून घ्यायचे. तुम्ही इथे गॅस मध्यम किंवा मोठा ठेवू शकता, चालेल, कारण की भाज्यांमध्ये पाणी सुटतं ह्या, त्यांना आपण त्या पाण्याला पूर्ण आपल्याला आटवायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे काळी मिरी पूड घातलेली आहे आणि पुन्हा हलवून घेते ह्याला छानपैकी. आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा शेजवान सॉस टाकणार आहे. पाहू शकता तुम्ही, आता पुढे मी इथे शेजवान सॉस टाकलेला आहे. तो ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही. अशीच ही भाजी खूप सुंदर होते. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडला तर टाका. त्याच्यानंतर मी इथे 2 चमचे अमूल बटर टाकलेला आहे. अमूल बटर नक्की टाका, त्याने भाजीला खूप चव छान येते. आता ह्याच्यामध्ये आपण शेवटी चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि छान अशी ही भाजी तयार करून आपण खाली घेणार आहोत. तयार झाले आपले इथे मोमोजचं सारण. त्याला आपण थंड करून घेणार आहोत, एका भांड्यामध्ये काढणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि मोमोजसुद्धा हे खरंच छान लागतात, तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि घरच्यांनासुद्धा नक्कीच खायला घाला. इकडे माझं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. आता मी छोटे छोटे याचे गोळे करून घेते. आपण पुऱ्या लाटतो एवढ्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आता आपण इथे पुरी जास्त पातळही लाटायची नाही किंवा जाडही लाटायची नाही आहे, मध्यम आकाराची आपल्याला इथे पुरी लाटून घ्यायची आहे. पाहू शकता इथे मी असे छोटे छोटे गोळे केलेले आहेत. नंतर एका चाळणीला आपण तेल लावून घ्यायचे आणि नंतर इकडे मी लाट्या लाटायला घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, आता इथे मी लाटी लाटायला घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी सारण घालून घेते. सारण 1 ते 1.5 चमचा घालून घेतलेला आहे. आता इथे मी पाऱ्या करून बंद करते. तुम्हाला जो आकार मोमोजला द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकता. मी आता ह्या करंजीच्या आकाराचे मोमोज केलेले आहेत, त्यांना मी पाकळ्या पाडलेल्या आहेत, एवढंच केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, छान असा तयार झालेला आहे माझा हा मोमोज आणि दिसायलासुद्धा खूपच सुंदर दिसतो. पाहू शकता तुम्ही. तुम्हाला मी अजून एक दाखवते. इकडे मी लाटी लाटून घेतलेली आहे. सारण आपल्याला ह्याच्यामध्ये बसेल तेवढं घालू शकता, त्याने टेस्ट पण खूप छान येते मोमोजला. मी इथे 1 ते 1.5 चमचा सारण घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर ह्या अशा आपल्याला पाकळ्या पाडायच्या आहेत आणि बंद करायच्या आहेत दुसऱ्या साईडून. पाहू शकता तुम्ही, तुम्ही मोदक बनवता तो आकार दिला मोमोजला तरी चालेल किंवा पोटलीचे सुद्धा मोमोज बनतात ते सुद्धा तुम्ही बनवू शकता. असेच मी इथे 8 ते 9 मोमोज बनवून घेतलेले आहेत आणि त्यांना आता मी वाफवून घेते. 5च मिनिटात आपले हे मोमोज रेडी होतात. तुम्हाला जर हे डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही करू शकता, ते सुद्धा छान लागतात. पण वाफवलेले मोमोजच सुंदर लागतात आणि तळलेले सुद्धा लागतात. तर तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही करू शकता. इथे मी मोमोज वाफवून घेतलेले आहेत. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. पाहू शकता किती छान दिसत आहेत. शेजवान चटणीसोबत तयार आहेत आपले इथे व्हेज मोमोज खाण्यासाठी. चला मग तुम्हाला माझी ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, एखादी कमेंट नक्की करा. चला या मग व्हेज मोमोज खायला आणि नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.